शुक्रवार दिनांक चौदा ऑक्टोबर रोजीच्या सकाळी अकरा वाजता सिन्नर घोटी मार्ग क्रमांक एकशे सहासष्ट वर वाडीवरे पोलीस ठाण्याच्या हद्दीत साकूरफाटा येथील कुटुळे पेट्रोल पंपाजवळ सुपर गॅस कंपनीच्या गाडीवरून अचानक चालकाचा ताबा सुटल्याने टँकर पलटी झाला. त्यामुळे गॅस गळती होऊ नये म्हणून अग्निशामक बंबाच्या सहाय्याने टँकरला लागलेली आग विझवण्यात आली. घटनेमुळे काही काळ या मार्गावरून वाहतूक देखील बंद करण्यात आली होती. शुक्रवार दिनांक चौदा ऑक्टोबर रोजीच्या सकाळी अकरा साडे अकरा वाजता सिन्नर घोटी महामार्ग क्रमांक एकशे सहासष्टवर वाडीवरे पोलीस ठाण्याच्या हद्दीत साकूरफाटा येथील कुठुळे पेट्रोल पंपाजवळ सिन्नर घोटी लेनवर सुपर गॅस कंपनीच्या टँकरवरील चालकाचा नियंत्रण सुटल्याने टँकर पलटी झाला. त्यामुळे काही प्रमाणात गॅस गळती सुरू झाली. खबरदारी म्हणून वाडीवरे पोलीस ठाण्याच्या वतीने अग्निशामक बंबास घटनास्थळी पाचारण करण्यात आले. अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी देखील पाण्याचे फवारे मारत गॅस गळती थांबवली. प्रक्रियेमुळे पोलिसांनी खबरदारी म्हणून दोन्ही बाजूची वाहतूक बंद करून खाजगी क्रेनच्या सहाय्याने टँकर रस्त्याच्या बाजूला करून काही वेळाने वाहतूक सुरू केली. टँकर पलटी झाल्याच्या घटनेत सुदैवाने कोणी जखमी देखील झाले नाहीत व गॅस टँकर क्रमांक K A zero one A F एकोणसत्तर एकोणसत्तर यावरील चालकाचा फक्त किरकोळ दुखापत झाली आहे. थोड्या वेळाने धोका नसल्याचे पाहून पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली. एस एन न्यूजसाठी शहाबाज शेख.